हा अबॅकस आहे आणि हे शिकायचे लोक हजारो रुपये खर्च करतात. मग चला जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये अबॅकसचा इतिहास आणि काय होतं अबॅकस शिकल्याने. पहा, अबॅकस म्हणजे काय, तर अबॅकस हा जगातील सर्वात जुना गणनी करणारं हे जे यंत्र आहे, यामध्ये मणी असतात आणि दांडे असतात. याचा वापर करून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या क्रिया सहज करता येतात. पण अबॅकसचा इतिहास जर पाहायचं म्हणलं तर अबॅकसची उत्पत्ती मेसोपोटामिया या संस्कृतीमध्ये झालेली आहे. त्या काळी लोक मातीवर रेषा काढायचे आणि दगडाच्या साहाय्याने गणना करायचे आणि त्याचंच रूपांतर नंतर अबॅकसमध्ये झालेलं आहे. पहा, प्राचीन ग्रीस आणि रोम जर पाहायचं म्हणलं तर इसवी सन पूर्व 300 मध्ये ग्रीक लोकांनी अबॅकसला बोर्ड, रेषा आणि दगड याच्या मदतीने वापरणं सुरुवात केलं. जे रोमन लोक आहेत ते अबॅकस धातूपासून बनलेले असायचे आणि त्याचा ते वापर करायचे, चॅनल्समध्ये बसलेले ते असायचे. त्यानंतर चीनमध्ये बघा, तर चीनमध्ये अबॅकसला स्वान पान असा अबॅकस म्हणतात. ठीक आहे, तर चीनी अबॅकस सर्वात प्रसिद्ध आणि कार्यक्षम मानले जाते. प्रत्येक दांड्यावर त्यांचे दोन मणी असतात, हे लक्षात घ्या. चीनी अबॅकस वेगळा आहे आणि खाली पाच मणी, वरी दोन मणी, खाली पाच मणी. आणि आपण जे अबॅकस यूज करतो ते जपानीज अबॅकस आहे, त्यामध्ये वरती एक मणी आणि खाली चार मणी असतात. तर बरेचसे व्यापारी त्या काळात याचा वापर करायचे. आता पहा, जपानी अबॅकस, त्याला सोरबान असं म्हणतात, ते आपण यूज करतोय. बघा, जपानने चीनकडून अबॅकस घेतला, त्यामध्ये सुधारणा केली आणि सुधारणी केल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, एक मणी वर ठेवला, चार मणी खाली केली आणि त्यानंतर गणना करणं अतिशय सोपं झालेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे भारतामध्ये सुद्धा आपण हा जपानी अबॅकस वापरत आहोत. आता आधुनिक जग आणि अबॅकस, तर लक्षात घ्या, कॅल्क्युलेटर आलं, कॅल्क्युलेशन करणं फास्ट झालं, तरी पण आज आपण अबॅकसचा वापर करतो. अबॅकसचा वापर केल्यामुळे बघा एकाग्रता वाढते, त्यानंतर मानसिक गणिताची क्षमता वाढते, मेंदूचा दोन्ही बाजूनी सक्रिय विकास होतो. त्यामुळे बरेच जण आज हजारो रुपये पण खर्च करायला तयार आहेत अबॅकसवर. आता अबॅकस अगोदर आला का कागद अगोदर आला, लक्षात घ्या. तर अबॅकस अगोदर आला, कागदाचा शोध नंतर लागला. सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हणलं तर अबॅकस सुमारे इसवी सन पूर्व 2500 ते 2000 मध्ये होता आणि तो जो कागद आहे तो इसवी सन 105 मध्ये चीनमध्ये शोधला गेला. तर याहून आपल्याला सरळ समजतं की अबॅकस हा 3000 वर्षापूर्वी आहे कागदाच्या. तर या व्हिडिओमध्ये आपण अबॅकसचा इतिहास पाहिला. तुम्हाला जर अबॅकस बद्दल डिटेल माहिती पाहिजे असेल की अबॅकस कोर्स केला पाहिजे का, किती लेवल असतात, तर मला 100 कॉमेंट जर आल्या तर मी नक्कीच त्यावरती एक डिटेल व्हिडिओ बनवेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.